सर्वांना श्री स्वामी समर्थ. जेव्हा जवळची व्यक्ती तुम्हाला फसवत असते तेव्हा या सात गोष्टी ती नक्कीच करत असते. जेव्हा एखादा मुलगा किंवा पुरुष आपल्या प्रेयसीला किंवा पत्नीला फसवतो तेव्हा त्याची वागणूक आता पूर्वीसारखी राहिलेली नाही. पुरुषांच्या वागण्यात पूर्वीच्या तुलनेत बरेच बदल झालेले असतात. गरज आहे ती बदल बदलती वागणूक समजून घेऊन त्याकडे थोडे लक्ष देण्याची. काही सामान्य चिन्ह आहेत जी सामान्यतः फसवणूक करणाऱ्या लोकांमध्ये आढळतात. जेव्हा तुमचा पार्टनर तुमच्याशी छोट्या छोट्या गोष्टीवर भांडू लागतो आणि काही वेळा कारण नसताना सुद्धा भांडू लागतो तेव्हा सावध राहा. आधी एकमेकांच्या जवळ येण्यासाठी आतुर असणारा पार्टनर अचानक आपल्यापासून लांब राहणे पसंत करत असेल किंवा नेहमी पुढाकार आपल्याकडूनच होत असेल तर लक्ष देण्याची गरज आहे. अनेकदा आपण जवळ गेल्यावर तो तेथून लांब होत असेल तर शक्यता नाकारता येत नाही. जेव्हा तुमचा जोडीदार भांडणे संपवून एकत्र येण्यासाठी खूप वेळ घेतो किंवा काही वेळा छोट्या छोट्या मुद्द्यावरही काही महिने बोलणे थांबवतो तेव्हा तो तुमची फसवणूक करत असल्याचे लक्षण असू शकते. स्वभावात खूप बदल आला असल्यास, जसे आधी खूप गप्पा मारत असणाऱ्यांनी गप्प राहणे किंवा आपल्याकडे दुर्लक्ष करून इतर गोष्टींवर अधिक लक्ष देणे, विचित्र वागणूक असणे किंवा सांगितल्याविना बाहेर जाणे किंवा बाहेर जाण्यासाठी बहाणे मारणे. जेव्हा तुमच्यापासून भावनिकदृष्ट्या दूर होत असतात, भावनिक पातळीवर तुम्हाला त्यांची गरज असूनही तो तुमच्यासाठी उपलब्ध नसेल. जेव्हा तो दुसऱ्यांशी भावनिकरित्या जोडलेला असतो तेव्हा हे सहसा घडत असते. काही पुरुष त्याउलट अधिक भावनिकदृष्ट्या लक्ष देणारे बनतात. ते आवश्यकतेपेक्षा चांगले का आहेत हे तुम्हाला समजू शकत नाही. कदाचित ते त्यांच्या चुका लपवण्यासाठी हे करत असतील, जेणेकरून तुम्हाला त्यांच्याशी सामना करावा लागणार नाही. फसवणूक करताना लोक सहसा त्यांच्या जोडीदाराशी संभाषण करण्याचे प्रमाण कमी करतात, जेणेकरून त्यांच्या तोंडातून काहीही बाहेर पडू नये ज्यामुळे तुम्हाला संशय येईल. आता त्यांना पूर्वीसारखे तुमच्याशी बोलण्यात फारसा रस नाही आणि रोजच्या छोट्या छोट्या गोष्टी ते तुमच्यापासून लपवू लागतात. जेव्हा ते वैवाहिक संबंधातही तुमच्यापासून अंतर राखतात तेव्हा ते दुसऱ्यांवर प्रेम करायला लागतात तेव्हा हे सहसा घडत असते. हल्ली सगळेच फोनवर अधिक वेळ घालवतात, तरी आपल्याशी लपून इतर कोणालाही मेसेज करणे, फोनवर गप्पा मारणे आणि नंतर डिटेल डिलीट करणे किंवा विचारल्यास प्रामाणिकपणे उत्तर न देणे हे धोक्याचे संकेत आहेत. असे सगळे घडत असेल तर समजून घ्या की ह्या सर्व काही व्यवस्थित नाही आहे. आपल्या नात्याला वेळ देण्याची आणि आता स्पष्टीकरण मागण्याची वेळ आलेली आहे. आजची माहिती तुम्हाला आवडल्यास लाईक आणि शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. श्री स्वामी समर्थ.